त्याला म्हणतात ना, वाण नाही पण गुण लागतो, त्याप्रमाणे तुमची स्थिती. ओ काय करताय?
जरा शांतता,
म्हणजे चर्चा जाऊन करा ना, बगीचात जाऊन करा ना, काय चाललंय? एकही जण बोलणार नाही, मी आवाज काढायला लागलो होतो. अजितदादा, आपल्याकडून ही अपेक्षा नव्हती. जे काही मांडलं ते खरं म्हणजे तुमचा जो निरळपणा, दादागिरी जे होती ती काही आता यातून त्याला म्हणतात ना, वाण नाही पण गुण लागतो, त्याप्रमाणे तुमची स्थिती भाजप आणि शिंदे सरकारच्या मांडीला मांडी लावून बसल्यामुळे झाली आहे, असे मला खेदानं नमूद करावं लागतं. अध्यक्ष महोदय, राज्यातील जनता सुज्ञ आहे. आगामी निवडणुकीत तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं खिरापत वाटून राज्य उद्ध्वस्त करण्याचं काम तुम्ही करतात. तुम्ही शेवट सांगतो, दादांनी कुसुमाग्रजाच्या कविता खूप सुंदर मांडल्या. कुसुमाग्रजाच्या कवितेतल्या ओळी आम्हाला ऐकून उपदेशाचे डोजही दादा तुम्ही पाजले, पण तुम्ही वाचलेल्या कवितेच्या आधी आणि नंतर काही ओळी सोडून दिल्या, त्या मुद्दाम सोडल्या, त्या तुमच्या स्मारकासाठी आहेत की नाही? ओ काय करताय?
जरा शांतता.
हे काय प्रकार आहे? म्हणजे चर्चा जाऊन करा ना, बगीचात जाऊन करा ना, काय चाललंय? सभागृह म्हणजे काय हे लागलं काय सुसुरू असताना? अरे पद्धत नाही ना, आणि किती जोराने बोलायचं? एकही जण बोलणार नाही, मी आवाज काढायला लागलो होतो. तुम्ही कुसुमाग्रजाच्या कविता सांगितल्या आणि आम्हाला डोस पाजला. अध्यक्ष महोदय, तुम्ही वाचलेल्या कवितेच्या आधी काही ओळी मुद्दाम सोडल्या दादांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.